नमस्कार मंडळी, पुण्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघ हा खूप महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. परंतु जेव्हापासून या मतदारसंघात मराठी मालिका आणि चित्रपट विश्वातील अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांचा प्रवेश झाला तेव्हापासून हा मतदारसंघ वेगवेगळ्या कारणाने चर्चेत राहिला आहे. तसं बघायला गेलं तर शिरूर लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. त्या अगोदर तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. जुन्या खेड व आताच्या शिरूर लोकसभा मतदारसंघात माजी खासदार आढळराव पाटील हे सलग तीन वेळा निवडून आले आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असलेले सध्याचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आढळराव पाटील यांचा पराभव केला होता. सध्याला आढळराव पाटील हे शिवसेना शिंदे गटात आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महायुतीमध्ये ही जागा सुटली आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाला. त्यामुळे आढळराव पाटील हे अडचणीत सापडले. आपल्या काकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच घेऊन बाहेर पडलेल्या अजित पवारांनी लोकसभा निवडणुकीचे सर्वात प्रथम रणशिंग फुंकलेले ते शिरूर लोकसभा मतदारसंघात. त्याचे कारण म्हणजे आपण निवडून आणलेले खासदार अमोल कोल्हे आपल्या समवेत येत नसल्याचे पाहून त्यांनी कोल्हेंना निवडणुकीच्या मैदानात चारी मुंड्या चीत करण्याची घोषणा केली. कोल्हेंच्या विरोधात खुद्द अजितदादांचा मुलगा पार्थ, दिलीप वळसे पाटील किंवा त्यांची कन्या पूर्वा अशी नावे सध्या चर्चेत होती. मात्र शिंदे गटाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनीही दावा ठोकला, परंतु ही जागा अजित पवार गटाला सुटली आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपण अजित पवार गटात प्रवेश करण्याचं निश्चित केलं. आणि अजित पवारांना अमोल कोल्हे यांना हरवायचे असेल तर सध्याला शिवाजीराव आढळराव पाटलांपेक्षा तगडं आव्हान त्यांना कोणीच देऊ शकत नाही हे ठाऊक आहे. कारण आढळराव पाटील यांना सलग तीन निवडणुका लढवण्याचा अनुभव आहे. शिवाजी आढळराव पाटलांनी दोन हजार चार साली आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्मितीनंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग लोकसभा निवडणुका जिंकल्या होत्या. आढळराव पाटील दोन हजार एकोणावीसला विजयाचा चौकार मारणार अशीच परिस्थिती होती. मात्र आढळरावांचा विजयाचा रथ राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी रोखला होता. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यावर संपूर्ण राज्यातील राजकीय समीकरणे जसे बदलते तसेच शिरूर लोकसभा मतदारसंघातील समीकरणे बदलले आहे. शिवसेनेने भारतीय जनता पक्षासोबत असताना सलग तीन वेळा जिंकलेला हा मतदारसंघ गेल्यावेळी अभिनेते अमोल कोल्हे यांना उमेदवारी देऊन राष्ट्रवादीने खेचून आणला होता. त्यानंतर या मतदारसंघातील जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, हडपसर या पाच जागाही राष्ट्रवादीने जिंकल्या होत्या. केवळ भोसरीमध्ये भाजपचे महेश लांडगे निवडून आले होते. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर शिरूरचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार वगळता चारही आमदार अजित पवार यांच्यासोबत गेले आहेत. शरद पवारांसोबत राहिलेल्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यापुढे हेच सर्वात मोठे आव्हान आहे. या पार्श्वभूमीवर शिरूरमध्ये आपला उमेदवार निवडून आणणारच असे आवाहन अजित पवारांनी दिल्यावर खासदार अमोल कोल्हे यांनीही मी शंभर टक्के निवडणूक लढवणार आणि निवडून येणार अशी घोषणा केली आहे. याबाबत शरद पवार जो घेतील तो निर्णय मला मान्य असेल असेही कोल्हेंनी सांगितले आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार हे कोल्हेच असतील यात काही शंका नाही. आता दोन हजार एकोणावीसच्या मतांची आकडेवारी बघितली तर दोन हजार एकोणावीसमध्ये अमोल कोल्हे यांनी एकोणपन्नास पॉईंट सतरा टक्के मते मिळवली होती.
त्यापूर्वीच्या दोन्ही निवडणुकीत शिवाजीराव आढळराव पाटील यांना अनुक्रमे एकोणसाठ पॉईंट सहा आणि सत्तावन्न पॉईंट चोपन्न टक्के मते मिळाली होती. दोन हजार चौदामध्ये या मतदारसंघात एकोणसाठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान झालं होतं, तर अठरा लाख चोवीस हजार दोनशे बारा मतदारांपैकी दहा लाख एकोणनव्वद हजार पाचशे त्र्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. शिवसेनेच्या शिवाजीराव आढळरावांनी तब्बल तीन लाख एक हजार आठशे चौदा मतांनी हा गड राखला होता. त्यांना सहा लाख त्रेचाळीस हजार चारशे पंधरा मतं पडली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या देवदत्त निकम यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सहाशे एक मतं पडली होती. त्यानंतर पुढच्या निवडणुकीत दोन हजार एकोणावीसमध्ये आढळराव पाटलांविरुद्ध राष्ट्रवादीने लोकप्रिय टीव्ही कलाकार अमोल कोल्हे यांना उतरवले. त्यावेळी शिरूर मतदारसंघात एकोणसाठ पॉईंट चौवेचाळीस टक्के मतदान झाले होते. एकवीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे एकोणतीस मतदारांपैकी बारा लाख त्र्याण्णव हजार एकशे सतरा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. शिवसेनेच्या शिवाजीराव आढळरावांचा शिवसेनेतून राष्ट्रवादीत आलेल्या शिवसेनेमधून राष्ट्रवादीमध्ये आलेल्या अभिनेते अमोल कोल्हे यांनी अठ्ठावन्न हजार चारशे अडतीस मतांनी पराभव केला. आढळरावांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस मतं पडली होती. अमोल कोल्हेंना सहा लाख पस्तीस हजार आठशे तीस मतं पडली होती. दोन हजार चौदाच्या तुलनेत ही निवडणूक तशी चुरशीची झाली होती. विजेत्या आणि पराभूत उमेदवारांचा तसा फार फरक नव्हता. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भोसरी मतदारसंघात शिवाजीराव आढळराव यांना अडोतीस हजारांचे मताधिक्य मिळाले होते. हडपसरमधून सात हजार तर खेड विधानसभा मतदारसंघातून सहा हजारांचे मताधिक्य आढळराव यांना मिळाले होते. जुन्नर, शिरूर व आंबेगाव मतदारसंघातून कोल्हेंना चांगले मताधिक्य मिळाल्याचे आढळरावांना पराभवाचा सामना करावा लागला होता. आता मात्र शिरूर वगळता दोन्ही ठिकाणचे आमदार कोल्हे यांच्या विरोधातील आहेत. सोबतच अमोल कोल्हे हे मतदारसंघात जास्त लक्ष देत असा आक्षेप नेहमीच त्यांच्यावर घेतला जातो. तर खासदारकी नसूनही पाटलांनी या मतदारसंघात जनसंपर्क कायम ठेवला आहे आणि बरीच विकासाची कामं देखील केलं असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव पाटील त्यामुळे अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव आढळराव पाटील हेच शह देऊ शकतात हे ओळखून अजित पवार यांनी मोठी खेळी केल्याचं बोललं जात आहे. यावरूनच सध्या पक्षपक्षांमध्ये टीकासत्र सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव आढळराव पाटलांवर खोचक टीका केली आहे. शिरूरमध्ये बेडूक उड्याविरुद्ध एकनिष्ठ अशी लढत आहे. आढळराव पाटील यांना चौथ्या पक्षप्रवेशाच्या शुभेच्छा. राजकीयरित्या ताकदवान असलेल्या नेत्यांना उमेदवार आयात करावे लागणे हेच माझे यश आहे असं अमोल कोल्हे म्हणाले. शेवटी काय तर उमेदवारीसाठी किंवा फक्त बदला घेण्यासाठी म्हणा, शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून आता दोन्हीही राष्ट्रवादी गटांसाठी शिरूरची लढत प्रतिष्ठापनाला लावणारी आहे. आता कोणाच्या तराजूत जास्तीचं दान पडतं आणि कोणाचा तराजू दानाविनाच खाली बसतो हे तर निकालाच्या दिवशीच कळणार आहे. तर मंडळी, तोपर्यंत आणि त्यानंतरही राजकारणाच्या या आखाड्यावर आपली नजर असणारच आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.